वाकडा ग तिकडा ग कळकटीचा कोंब, वाकडा ग तिकडा ग कळकटीचा कोंब. गंगच्या ग मानसानी गंगा अडविल्या, गंगच्या ग मानसानी गंगा अडविल्या. सुतार ग दादा यांनी पालख्या घडविल्या, सुतार ग दादा यांनी पालख्या घडविल्या. त्या बाई पालखीत कोण देव बस, त्या बाई पालखीत कोण देव बस. महादेव बस बाई शोभिवंत देश, महादेव बस बाई शोभिवंत देश. असा महादेव नक्रदार ग नक्रदार, असा महादेव नक्रदार ग नक्रदार. त्याच्या रथाला चक्रचार ग चक्रचार, त्याच्या रथाला चक्रचार ग चक्रचार. चारी चक्रासनी 80 मोती ग 80 मोती, चारी चक्रासनी 80 मोती ग 80 मोती. 80 मोत्यासनी 900 नाक ग 900 नाक, 80 मोत्यासनी 900 नाक ग 900 नाक. पुरी घुमर खाली वाक ग खाली वाक, पुरी घुमर खाली वाक ग खाली वाक. तुझ्या गळ्याच्या सादायान ग सादायान, तुझ्या गळ्याच्या सादायान ग सादायान. वाकडा ग तिकडा ग कळकटीचा कोंब, वाकडा ग तिकडा ग कळकटीचा कोंब. गंगच्या ग मानसानी गंगा अडविल्या, गंगच्या ग मानसानी गंगा अडविल्या. सुतार ग दादा यांनी पालख्या घडविल्या, सुतार ग दादा यांनी पालख्या घडविल्या. त्या बाई पालखीत कोण देव बस, त्या बाई पालखीत कोण देव बस. ज्योतिबा बस बाई शोभिवंत देश, ज्योतिबा बस बाई शोभिवंत देश. असा ज्योतिबा नक्रदार ग नक्रदार, असा ज्योतिबा नक्रदार ग नक्रदार. तेजा रथाला चक्रचार ग चक्रचार, त्याच्या रथाला चक्रचार ग चक्रचार. चारी चक्रासनी 80 मोती ग 80 मोती, चारी चक्रासनी 80 मोती ग 80 मोती. 80 मोत्यासनी 900 नाक ग 900 नाक, 80 मोत्यासनी 900 नाक ग 900 नाक. पुरी घुमर खाली वाक ग खाली वाक, पुरी घुमर खाली वाक ग खाली वाक. तुझ्या गळ्याच्या सादायान ग सादायान, तुझ्या गळ्याच्या सादायान ग सादायान.
वाकडा ग तिकडा ग कळकटीचा कोंब, वाकडा ग तिकडा ग कळकटीचा कोंब. गंगच्या ग माणसाने गंगा अडविल्या, गंगच्या ग माणसाने गंगा अडविल्या. सुतार ग दादा यांनी पालख्या घडविल्या, सुतार ग दादा यांनी पालख्या घडविल्या. त्या बाई पालखीत कोण देव बस, त्या बाई पालखीत कोण देव बस. मारुती बस बाई शोभिवंत देस, मारुती बस बाई शोभिवंत देस. असा मारुती नक्रदार ग नक्रदार, असा मारुती नक्रदार ग नक्रदार. त्याच्या रथाला चक्रचार ग चक्रचार, त्याच्या रथाला चक्रचार ग चक्रचार. चारी चक्रासनी 80 मोती ग 80 मोती, चारी चक्रासनी 80 मोती ग 80 मोती. 80 मोत्यासनी 900 नाक ग 900 नाक, 80 मोत्यासनी 900 नाक ग 900 नाक. पुरी घुमर खाली वाक ग खाली वाक, पुरी घुमर खाली वाक ग खाली वाक. तुझ्या गळ्याच्या सादायान ग सादायान, तुझ्या गळ्याच्या सादायान ग सादायान. वाकडा ग तिकडा ग कळकटीचा कोंब, वाकडा ग तिकडा ग कळकटीचा कोंब. गंगच्या ग माणसाने गंगा अडविल्या, गंगच्या ग माणसाने गंगा अडविल्या. सुतार ग दादा यांनी पालख्या घडविल्या, सुतार ग दादा यांनी पालख्या घडविल्या. त्या बाई पालखीत कोण देव बस, त्या बाई पालखीत कोण देव बस. दत्त हे बस बाई शोभिवंत देश, दत्त हे बस बाई शोभिवंत देश. असा दत्त ह्यो नक्रदार ग नक्रदार, असा दत्त ह्यो नक्रदार ग नक्रदार. तेजा रथाला चक्रचार ग चक्रचार, तेजा रथाला चक्रचार ग चक्रचार. चारी चक्रासनी 80 मोती ग 80 मोती, चारी चक्रासनी 80 मोती ग 80 मोती. 80 मोत्यासनी 900 नाक ग 900 नाक, 80 मोत्यासनी 900 नाक ग 900 नाक. पुरी घुमर खाली वाक ग खाली वाक, पुरी घुमर खाली वाक ग खाली वाक. तुझ्या गळ्याच्या सादायान ग सादायान, तुझ्या गळ्याच्या सादायान ग सादायान. वाकडा ग तिकडा ग कळकटीचा कोंब, वाकडा ग तिकडा ग कळकटीचा कोंब. गंगच्या ग माणसानी गंगा अडविल्या, गंगच्या ग माणसानी गंगा अडविल्या. सुतार ग दादा यांनी पालख्या घडविल्या, सुतार ग दादा यांनी पालख्या घडविल्या. त्या बाई पालखीत कोण देव बस, त्या बाई पालखीत कोण देव बस. विठ्ठल बस बाई शोभिवंत देश, विठ्ठल बस बाई शोभिवंत देश. असा विठ्ठल नक्रदार ग नक्रदार, असा विठ्ठल नक्रदार ग नक्रदार. त्याच्या रथाला चक्रचार ग चक्रचार, त्याच्या रथाला चक्रचार ग चक्रचार. चारी चक्रासनी 80 मोती ग 80 मोती, चारी चक्रासनी 80 मोती ग 80 मोती. 80 मोत्यासनी 900 नाक ग 900 नाक, 80 मोत्यासनी 900 नाक ग 900 नाक. पुरी घुमर खाली वाक ग खाली वाक, पुरी घुमर खाली वाक ग खाली वाक. तुझ्या गळ्याच्या सादायान ग सादायान, तुझ्या गळ्याच्या सादायान ग सादायान. वाकडा ग तिकडा ग कळकटीचा कोंब, वाकडा ग तिकडा ग कळकटीचा कोंब. गंगच्या ग मानसानी गंगा अडविल्या, गंगच्या ग मानसानी गंगा अडविल्या. सुतार ग दादा यांनी पालख्या घडविल्या, सुतार ग दादा यांनी पालख्या घडविल्या. त्या बाई पालखीत कोण देव बस, त्या बाई पालखीत कोण देव बस. लक्ष्मी बस बाई शोभिवंत देश, लक्ष्मी बस बाई शोभिवंत देश. अशी लक्ष्मी नक्रदार ग नक्रदार, अशी लक्ष्मी नक्रदार ग नक्रदार. तिच्या रथाला चक्रचार ग चक्रचार, तिच्या रथाला चक्रचार ग चक्रचार. चारी चक्रासनी 80 मोती ग 80 मोती, चारी चक्रासनी 80 मोती ग 80 मोती. 80 मोत्यासनी 900 नाक ग 900 नाक, 80 मोत्यासनी 900 नाक ग 900 नाक. पुरी घुमर खाली वाक ग खाली वाक, पुरी घुमर खाली वाक ग खाली वाक. तुझ्या गळ्याच्या सादायान ग सादायान.